के मागे एक
रील्स राहिले बाजूला. असं काय? गोरी कुठे गेली? गौरी, कस काय चाललंय?
चल.
आधी
सगळी तयार आहे तर जवळजवळ सात आठ वेळा झाले ह्यांची प्रॅक्टिस चालू आहे बघा.
हा, रेडी रेडी.
किती
हा, ऍक्शन.
ऍक्शन. हा,
हा, थांबा की.
हा, थांब की.
प्ले लवकर करते धाव.
हा, रेडी.
चालू करा.
हा.
ठीक आहे ना.
हा,
ऍक्शन.
खबर अंगारों का
आयो.
ए, कट कर.
मागाशी इथून हात निघला नाही आता.
आता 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 वन मोर टेक रेडी. ए, चुका काढायचं नसतात, प्रॅक्टिस चुकत असतो, चुकत नाही. चल लवकर.
आम्हाला तासभर आलं प्रॅक्टिस, माझं बरोबर आहे ते.
अयो.
रोल. आता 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 final take, final final.
हा, आता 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 Final final last.
Allu अर्जुनच आयला मला हाकलून असं लाताच घालून लावतो तिथं घरी.
हा, वन साइड एकच नंबर अल्लू अर्जुन.
मला लय अल्लू अर्जुनची ऍक्टिंग करतो.
अल्लू अर्जुनच्या डुप्लिकेट हे करायचं त्याला.
अरे, चहा वाटाय सुद्धा ठेवायचं नाही आम्हाला.
त्याला डबल रोलचा एखादा पिक्चर करायचा आता.
डबल रोलला सुद्धा, हा, डबल रोलला सुद्धा घेणार नाही. चल घे पुन्हा एकदा, चल घे.
प्रॅक्टिस कर ना.
आधी
Ready ready, roll
घरात
थांब.
roll, action.
action.
Play.
Energy.
हो, झाला वन साइड अल्लू अर्जुन, एकच नंबर. खरंच आता लय भारी दिसतो, शेम दिसतो या. झालं, इतकं झालं प्रॅक्टिस करतात ना, पण आताची रील्स आली चांगली. आली का नाही? हा, तू जाते का? हा, एकदा तुमच्या दोघांची जोडी प्रॅक्टिस.
नको, मला नाही आवडत नाचायला.
ए, प- पुन्हा एकदा, पुन्हा पुन्हा पुन्हा.
I I I, काय झालं?
आता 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 आता
अरे, फायनल करायचं होतं.
का का का?
आता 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 आता.
पण चालतं की चांगलं.
नाही नाही, आता आता बघ, आता बघ, आता बघ, आता बघ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
ए ए, तायापा तायापा.
अकरा रिटेक.
आता इथंच थांब.
हा.
बॅकला या.
बॅक.
या वापस चला. काय नाही खरं. रील्स राहिली बाजूला. अयो, ओके.
आता बघ. गुट्टर गुटर.
हे गुटर गुटर.
याच्यावरती झाली रील्स. आता ना या गाण्यावरती रील्स बनवायची या दोघांना, म्हणून यांची प्रॅक्टिस चालू आहे बरं का. हे बघा, आधी नीट बघा कशी करतात ती. गरम होतंय किती, इथं खिडकी पण उघडली, फॅन चालू आहे तरी पण गरम होतंय. इकडे पूजा बसली, तिकडे शंभू रील्स घ्यायला, ह्यांची प्रॅक्टिस चालू आहे.
थांबाय.
आणि तात्यांना वन साईड आहे ना शेम अल्लू अर्जुन सारखा दिसतोय. मागाशी आम्ही फोटोशूट केले थोडस. इकडे इकडे
कुठल्या हॉटेलात जायचं सांग, काय खायचं?
कुठल्या बिग वन मिरची खानावळ.
नाही आज सोमवार आहे की एकादश आहे की आज.
वैष्णव
वैष्णवी हॉटेल काय नाही उद्या.
हो की कुठं बसलाय खिडकीत कसा बसलाय. नाही खरंच तात्या शपथ खोट सांगणार, लय भारी दिसतोय. तुम्ही पण सांगा कमेंट करून, हाय का नाही ग पूजा? दिसतोय अल्लू अर्जुन सारखा दिसतोय का नाही? दिसतोय का नाही पिल्या? हा ओके, thank you. हा तुमची प्रॅक्टिस कोणत्या कोणत्या गाण्यावर प्रॅक्टिस करताय आणि कोणत्या गाण्यावर रील्स बनवताय? तर प्रॅक्टिस चालू आहे बरं का यांची. किती वेळ झालं? हा गौरी गौरी गोरी मांडवा खाली.
जेवण नाही.
गोरी आहे का गौरी? या गोरी का?
गोरी गौरी मांडवा, गोरी गौरी.
हा हा गोरी गौरी, गोरी गौरी मांडवा खाली. गोरी कुठे गेली गौरी?
हेच करते माझं बघतच येत नाही तुम्हाला.
आ ते मागे कशी होती?
हे चल काय नको ते तसं.
जसं येईन तसं. चला यांची चालली प्रॅक्टिस. एका गाण्यावरती बनवली रील्स, आता दुसऱ्या गाण्यावरती प्रॅक्टिस केली, अजून ही केली.
असंच करू, ऐका की. हो का, असं करू.
हे कोणचं गाणं हे सामी, कोणचं गाणं या याच्यावरती बनवली बघा रील्स.
गौरी मांडवा खाली ती होय, ती साम आहे.
चल Shambhuraje,
सामीच आहे ना? चला हा का
ready, one more take, ऍक्शन. बघा हा, गोरी गोरी मांडवा.
हा किती मेहनत करावी लागते, किती मेहनत करावं लागते ह्यांना, बघितलं का?
नाही नाही, एकदाच ठेव. हा, एक आणि दोन पाच एवढं.
किती वेळ झालं प्रॅक्टिस करते तर. घाम घाम निघला, यो घाम घाम झाला.
रेडी, ऍक्शन.
फॅन इतका चालू आहे, खिडकी उघडे तरी.
गोरी गोरी मांडवा.
झाली का तुझी रील्स?
नाही.
नाही वय, कर की मग पाठदिशी.
मग इथं
किती वेळ झालं प्रॅक्टिस करतात बघितला, किती मेहनत घेतात मामा बाची एका रील्स साठी.
हा
किती मेहनत करावी लागते बघा. आम्ही इथं बसून बघतोय दोघी पण,
असं करू परत.
आणि आम्ही बसलो इथं बघत दोघी पण. इकडे ना माझी आई आणि पूजाची आई दोघी जण आले तर इकडे ह्यांचं काय चाललंय हे बघा. ह्यांची प्रॅक्टिस अजून चालली आहे बघा.
One more take, ready
म्हणजे हसायला
हा
ready, बघा, रेडी,
त्यांचा हसायला चाललंय म्हणलं, काय चाललंय बघा असं म्हणलं मला.
होय, बसून बसून आला.
बघा. हा
पिवड्या झोपली ना. कृष्णा काय करतोय?
बघतोय मोबाईल.
होय, आणि बसल्या बसल्या ना इथं ना रील्स बनवते बघा.
लगेच इंस्टाला टाकून देते.
लगेच टाकून दिली का? यांची प्रॅक्टिस चालू तर तू टाकून दिली का?
झाला विलनगिरीला.
माझी टाकली हो.
हा,
होय त्या तुझीच की.
त्याला विलनगिरीला तसं
विलन गेला वडायचं
कस काय?
विलनगिरीला
लाईट बंद केली नाही तर अजून लय घाम घाम झाला असता.
हात सोड.
बाई रील्स टाकली.
टाकली का? मग तेच म्हणलं ना, ते माहिती.
पुन्हा आवड. हा
हक हक. हा आई म्हणजे सासूबाईंना येऊ दे की आतमध्ये. हो तिथून बसा.
फक्त चाकतच हे काय चांगलं दिसतंय.
या की या म्हणा आतमध्ये, इथं खुर्चीवर बसा ना इकडं. या या या.
त्या दोन खुर्च्या ह्या खाली.
हा बसतो. हे तर हाय खुर्ची तिथं बसत्यान. मग मी बाहेर चालली या. त्याला कोकोनट सरबत आणायचंय बनवून.
असं माग माग
झाला विलनगिरीला, झाला विलनगिरीला हे नाही सोबत.
इकडे बसा.
विलन गेलेलं नाही.
प्रॅक्टिस. मी जाते आता खाली.
ओके.
चल कृष्णा, चल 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 चल.
हा
इकडे गार गार पाणी.
तू तसं उलट गेलं ना कृष्णा, ते उलटच होतं या.
इकडून धरा कॅमेरा.
आता बघा इतक्या वेळ झालं मामा भाची इकडे प्रॅक्टिस करत होती गाण्यावरती नाही का, रील्स बनवण्यासाठी. किती रिटेक झाले, किती प्रॅक्टिस केली ह्या दोघांनी. दोघं पण कटळल्यात आणि आता इथं निवांत बसलेत बघा दोघं जण. थोडा वेळ म्हणले आराम करतो आणि नंतर ना मग रील्स बनवतो.
करायचं.
तर एक रील्स बनवले सामे गाण्यावरती, मस्त आले, लय भारी आली, मला तर लय आवडली. तर म्हणजे मी रिअल बघितली या, जेव्हा ती सोडन ना इंस्टाला त्यावेळेस तुम्ही नक्कीच बघा. तर तुमच्या दोघांचं काय, थांबा यांचं दोन शब्द ऐका. तर इथं बाची, इथं मामा का मामा बाची. हा कृष्णा,
आता सध्या आम्ही प्रॅक्टिस करून करून खूप थकलेलो आहे या ठिकाणी.
मी पण तेच सांगितलं.
असं आहे का? त्या ठिकाणी दोन गोट मारून आम्ही आता
कशाचं दोन घट मारलं ते सांग.
हो पाण्याचा
अं,
हा
पाण्याचा
नाही कोकम सरबत.
कोकम सरबत.
कोकम नाही, पाण्याचा गोट मारला आधी.
अरे कोकम सरबत मारला का मी बनवून दिलायला का?
नाही, आधी आधी पाण्याचा गोट मारला,
हा आधी पाण्याचंच मारलं ना, बाकी नाही ना कशाचं.
मग मग ऐक ना, मग कोकम.
होय मग कोकम का. आणि तर कॅमेरामॅन पण कटळाय वाटतंय, बसलाय मोबाईल बघत. हे दोघंच बसला तर ते काय करायचंय.
गाणं लाव का वहिनी?
हा बरं कसं वाटलं तुम्हाला रील्स बनवून?
बरं चला
भारी वाटलं का नाही?
हा लय भारी वाटलं. कंटाळा तर अजिबातच आला नाही. आणि
कटाळा आला नाही मग का बसलाय तुम्ही? हा नाही आता हे काय म्हणली, कटाळा अजिबातच आला नाही, मग का बसलाय?
नाही तेच म्हणलं कंटाळा तर अजिबातच आला नाही.
करा ना प्रॅक्टिस. होय
चला चला
चला आता ह्या गाण्यावर करायचे.
चला कोणच्या?
फोटो.
अरे ते मागाशी वेगळंच घेतलं होतं मराठी गाणं कोणचं?
चला दुसरं, हा
होय मराठी घेतलं होतं कोणचं?
दुसरं घ्यायचं.
चांगल्या चांगल्या रील्स बनवा काय. तर मी ते मामाकडे जाऊन मामाकडे जाऊन येते की
हा तेच आपण.
नाही, आपण आपणला घेऊन जाते ना. ह्याला दवाखान्यात नेलतं ना, आज पण नेलतं बघा. तात्या घेऊन गेलता, तात्या एकटाच गेलेला.
हो
तर त्याचं रक्त चेक करण्यासाठी तात्या घेऊन गेलेला. रिपोर्ट काय
रक्त नाही, ब्लड चेकिंगला नेलता.
Blood checking
Blood checking, okay. तर रिपोर्ट काय अजून आला नाही. संध्याकाळी डॉक्टर म्हणले मी कॉल करतो, मग येऊन रिपोर्ट घेऊन जावा, है ना.
हा हो.
तर मग त्याच्यामुळं काय भावड्याकडे तिकडं जाणं झालं नाही. मी इथंच आहे या. काल याला दवाखान्यात घेऊन गेलतो आणि नंतर ना पाऊस आला, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे या, तात्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. त्याच्यामुळं आम्हाला यायला उशीर झाला आणि पावसात मग नंतर न नाही गेलो आम्ही. तर आणि आज पण सकाळपासून याला नाही का, ए बंद कर की थोड्या वेळ, तीनदा लगेच चालू करते या.
हा, हे बदलायचंय
हम्म. तर आता मी इथे बावड्याकडे जाऊन संध्याकाळी महागारी, कारण उद्या आहे आपल्या पांडुरंग वाघमारे कॉमेडियन यांचा वाढदिवस.
तात्या.
चल चला आता आम्ही शंभू चल.
हम्म? हा गोरी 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 गौरी मांडवा खाली याच्यावरती बनवायचं होतं. बरोबर बरोबर. यांचं चलू द्या, आता मी जाते आता. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते. कसं वाटलं यांचं प्रॅक्टिस आणि डान्स केलेला नक्की सांगा कमेंट करून. तर बाय बाय. झाले लाइटिंग चालू, कॅमेरावाला उठला. तर इकडं गाणं चला. कृष्णा तू नाचतो नाही ना? कुठे गेला मग तू? <laughs> चला बाय.